ठिकाणी नारायणगाव ग्रामपंचायतच्या वतीनं त्यामध्ये नारायणगावच्या प्रथम महिला लोकनियुक्त सरपंच डॉक्टर शुभदाताई वावळ असतील, त्याचबरोबर माजी सरपंच, त्याचबरोबर विद्यमान उपसरपंच योगेश बाबूभाऊ पाटे असेल, त्याचबरोबर नारायणगावमधील ग्रामपंचायतीमधील सर्व सदस्य असतील, अतिशय सुंदर नियोजन या ठिकाणी विसर्जन मिरवणुकीचं ग्रामपंचायतच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. निश्चितच आपण पाहताय गेली 2 ते 2-3 वर्षापासून त्या ठिकाणी नदीमध्ये नदीपात्र एक खोल असल्यामुळं त्या ठिकाणी बाबूभाऊ असेल, ग्रामपंचायत सदस्य असेल, यांनी अतिशय चांगलं नियोजन या ठिकाणी क्रेनच्या माध्यमातून या ठिकाणी केलेलं आहे, जेणेकरून लहान मुलं कोणी नदीपात्रात जाऊ नये, कोणाच्याही जीवाला धोका होऊ नये, असं सुंदर नियोजन ग्रामपंचायतच्या वतीने केलेलं आहे. त्याचबरोबर आपण जर पाहिलं असेल की जी आपली पूर्ववेश आहे त्या ठिकाणी सुंदर असा स्वागत कक्ष त्या ठिकाणी ग्रामपंचायतच्या वतीनं <clears throat> उभारलेला आहे. म्हणजे निश्चितच ग्रामपंचायत या विसर्जन मिरवणुकीमध्ये 5 वर्षापासून चांगलं नियोजन त्या ठिकाणी पंचायतीने केलेलं आहे. सर्वांना या ठिकाणी विनंती करतो की नदीपात्र खोल आहे, त्या खोल नदीपात्रामध्ये कुणी जाऊ नये, आपल्या लहान मुलांना आपण सांभाळावं ही नारायणगाव नगरीचे प्रथम लोकनियुक्त सरपंच, विद्यमान उपसरपंच योगेश बाबू पाटे यांच्या वतीने आपणा सर्वांना करतो. थांबतो, धन्यवाद.
आज अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये नारायणगाव ग्रामस्थ आपल्या लाडक्या बाप्पाला गेली 10 दिवस अतिशय श्रद्धेने, भावाने, मनोभावे आपल्या लाडक्या बाप्पाची आपण सर्व नारायणगावच्या जनतेने जी मनापासून सेवा केली त्याला आज अखेरचा निरोप द्यायची वेळ आलेली आहे. अर्थात अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपण सर्व नारायणगाव ग्रामस्थ या ठिकाणी गणपती विसर्जनासाठी एकत्र आलेलो आहोत. अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये आपण गणपतीला विनंती करूयात की माझ्या बळीराजाला सुख, समृद्धी आणि उत्तम आरोग्य दे. त्याचप्रमाणे आपल्या नारायणगावातील आणि पंचक्रोशीतील जेवढे व्यापारी आहेत त्यांना सगळ्यांना धंद्यापाण्यामध्ये आणि जी आपली लहान मुलं शाळा कॉलेजमध्ये आहेत त्यांना चांगली बुद्धी दे, कारण गणपती हा कलेचा आणि बुद्धीची दैवत आपण मानतो. चांगली कला आणि बुद्धी कलेचं नारायणगाव तर आहेच आहे, पण त्या कलेला प्रोत्साहन मिळावं हीच आपण या गणरायाच्या चरणी प्रार्थना करू आणि त्याला पुढच्या वर्षी याच्यापेक्षा जास्त आनंदामध्ये आपण स्वागतासाठी नारायणगावकर सज्ज राहू. नारायणगाव ग्रामपंचायतने आज या ठिकाणी जो विसर्जनाचा चांगला उपक्रम राबवलेला आहे, त्यामुळे मी नारायणगावचा ग्रामस्थ म्हणून नारायणगाव ग्रामपंचायत असेल, बाबूभाऊ पाटे मित्र परिवार असेल, त्यांचे मनापासून आभार मानतो. आणि गेली 10 दिवस नारायणगावच्या पत्रकारांनी जो नारायणगावचा गणेशोत्सव आपल्याला यूट्यूब चॅनल मार्फत किंवा आपल्या बातमीमार्फत दाखवलं आहे. मी त्या पत्रकारांच्याही मनापासून हार्दिक आभार मानतो. सगळ्यांना राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानच्या वतीनं, माझ्या निलेश अर्जुन दळवी परिवाराच्या वतीनं गणेशोत्सवाच्या आणि या अनंत चतुर्दशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय गणेश. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. जय गणेश.
दरवर्षी या नारायणगाव ग्रामपंचायत अतिशय सुंदर असं नियोजन करत असते. या ठिकाणी गणपती विसर्जन घाट म्हणलं तर यावर्षी अतिशय पाणी असल्या कारणाने लोकांना ही विनंती आहे की लोकांनी कोणीही पाण्यामध्ये जाऊ नये. या ठिकाणी ग्रामपंचायतनी नियोजन केलेलं आहे. नारायणगाव ग्रामपंचायतची लोक या ठिकाणी गणपती विसर्जन करणार आहेत. तरी लोकांना नारायणगाव ग्रामपंचायत असेल, नारायणगाव ग्रामस्थ असतील, नारायणगाव वारवाडी सर्व ग्रामस्थांना नारायणगाव ग्रामपंचायतच्या वतीने विनंती करतो की कुणीही पाण्यात उतरू नये. या ठिकाणी सर्व व्यवस्थित विसर्जन होणार आहे.
कोण होतं पाटे? मला त्यांचा फोन आला, पण हे चालू होतं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.